Hi family, good morning. कसे आहात तुम्ही सर्व? तर आशा करतो मजेत असाल आणि मजेतच राहा. तर आपल्या यूट्यूबच्या नवीन एका व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आणि आजचा आपला travel vlog असणार आहे, ट्रॅव्हल व्हिडिओ. आज मी ट्रॅव्हल करणार आहे गंगावणे ते निंबिर्डे Niwaswadi, म्हणजे रामराज विभाग आहे ना. तर आपला रूट असणार आहे नागोठणे मार्गे. नागोठण्याच्या पुढे आलो आहे मी, बिसीखिंडीच्या पाठी आहे आता. तर बिसीखिंडीतून निडीफाटा, निडीफाट्यावरून डायरेक्ट रामराज आणि रामराज. तर हा रोड समोर दिसतोय ना, तो डायरेक्ट मुरुड जंजिरा पण चालला आहे आणि तिकडे डायरेक्ट मुंबई गोवा हायवेला कनेक्ट होतो. हाय मित्रांनो, तर ट्रॅव्हल करता करताय ना मी खिंडीमध्ये आलो आहे. तर हे बीसी खिंड आहे. इकडे उनाटा, वाडा आणि फणसवाडी असे तीन गाव आहेत आणि इकडे काळकाई चराटी, तर इथून रस्ता गेला आहे. तर ट्रॅव्हल करता करताय ना खिंडीमध्ये आलो आणि खिंडीमध्ये आलो तर हा आपला मित्र आहे. नाव सांग तुझं. धनेश. तर आमची 15-20 दिवसांपूर्वी ओळख झाली, चांगले आम्ही मित्र झालोय. तर त्यांनी आहे ना, हा आपला आदिवासी बांधव आहे, म्हणजे कंपनीमध्ये जॉबला होता, पण जॉब सोडून स्वतःचं काहीतरी अस्तित्व तयार करण्यासाठी त्यांनी व्यवसाय चालू केला आहे. तर खिंडीमध्ये हे बघू शकता तुम्ही, इकडे छोटंसं दुकान आहे आणि तुम्ही कधी आलात ना तर नक्की इथून काही ना काहीतरी खरेदी करा. आणि इकडे तुम्हाला पाणी बॉटल, थंडा आणि बिस्किट वगैरे, चहा असे इकडे वेपर्स वगैरे आहेत. तर तुम्ही इथून ट्रॅव्हल करत असाल ना, कुठे जात असाल तर नक्की इथे थांबा आणि त्याच्याकडून काही ना काहीतरी खरेदी करा. कारण तुमचा एक सपोर्ट आहे ना, तुमची एक छोटीशी मदत आहे ना, त्याला खूप प्रेरणा देते. तर जसं आता मी यूट्यूब स्टार्ट केलं आहे, तसं त्यांनी दुकान स्टार्ट केलं. हा जा दे, काय बोलत आहे.
Life lessons come one in a dozen. The other 11 give something from nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was in the last chapter. You.
Finally आपण आहे ना रामराज भागामध्ये येऊन पोचलो. हे बघा, इथं घाट लागलाय बारीकसा, माहिती नाही नाव काय आहे ते. तर इकडे भरपूर अशा वाड्या आहेत. तर आपण Niwaswadi आणि निंबिर्डे, जांभूळवाडी अशा गावामध्ये चाललोय. तर इकडे आहे ना ते उमटे डॅम आहे, ते कदाचित टाइम भेटला तर आपण जाऊ, मी जाईन कदाचित.
हाय गाइस, तो कैसे हैं आप लोग? तो आपका स्वागत है हमारे गांव में। आपका हमारे गांव का नाम है Niwaswadi और ये हमारी बहन, ये बहुत अच्छी बहन है <laughs> और इसकी शादी है अगले साल में। देखो इसकी शादी में जरूर आना.
हा दे.
दादा.
गेला.
और ये देखो, इसने भाग के शादी की थी.
वाडी में, वाडी में.
आणि त्याच्या डोक्याला काय
और ये देखो, ये हमारे गांव के इंस्टाग्राम स्टार है, रील स्टार है.
गुंबारा नाही.
ये हमारे स्टार है, देखो ये देखो कैसी देख रही है.
दे दे.
अय शेंबड्या इकडं.
और ये इसका बच्चा है, ये इसका बच्चा है
आणि आमची त्या गांधी जल.
इसका बच्चा है.
और इसकी ये इसकी बच्ची है.
काय नाम आले गिरडी आहे ना.
आमची आम्हाला कोणा कोण घेवल
ना ना वल्लभ.
मला झाला. अरे हो रे.
ते तिकडेचा दिस.
हाय गाईस, इकडं वादी बांधे तू चला साला शेती या.
काय क्लॅरिटी
ये देख. काढशील ते फाय.
किती आहे? किती TP? 10 TP आहे. किती आहे?
5.7.
ऐकलास ना?
5 क्या है? हो.
यो राख्या बळ्या.
तो आज गाइस, तो आपका स्वागत है हमारे न्यू ब्लॉग में. तो हम आए इधर Niwaswadi में. तो देखो ये यूट्यूबर है. <laughs>
गावात घेऊन.
झाली व्हिडिओ.
डाव तिकडे
सेल्फी का काय?
सगळं आहे रिलेटिव्ह पण चल मला आवडले.
सेल्फी कडं काय
कोणाची कधीच पुरी.
बंद कर.
At 29 and I find myself wondering what did happen to the last 10.
हाय, चला तर मित्रांनो, आपण जायला निघालोय आता घरी. तर आपण Niwaswadi आणि निंबिर्डे असे दोन गाव फिरलो, मस्त मजा आली. आणि एक स्पेशल गिफ्ट पण मिळालंय, म्हणजे शेवग्याच्या शेंगा आहेत ना, ते आता बॅगमध्ये आहेत. आता चेन पण लावले, आपला कॅमेरा बांधून ठेवलाय ना, त्याच्यामुळे दाखवू शकत नाही. पण जवळजवळ खूप साऱ्या शेवग्याच्या शेंगा मला गिफ्ट दिल्या त्या काकांनी आणि काकींनी, तर मजा आली. तर आपल्याला आता इकडे आहे ना, तो डोंगर दिसतोय का या साईडला, तो डोंगर दिसतोय, तिकडे आपल्याला आता जायचं आहे.
आणि आपण ह्या रूटने चाललो, रोहा रूटने. तर अख्खा जवळजवळ 40-45 किलोमीटरचा राऊंड मारून आपल्याला तिकडे जायचं आहे आणि खूप ट्रॅव्हल करायचं आहे आता मित्रांनो. मजा आली आजच्या ब्लॉगमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला पण मजा आली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का मित्रांनो. चला, बाय बाय.